मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी gautami patil हिचं नाव बऱ्याच दिवसापासून चर्चेमध्ये होतं. आता याचवरती gautami patilने स्वतःहून उत्तर दिलेलं आहे. तर नेमकं काय म्हटले आहे गौतमी, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, मागील काही दिवसांपासून बिग बॉसच्या वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी बरीच नावं चर्चेमध्ये आली. त्याच्यामध्येच gautami patil हिचं नाव देखील आलं आणि गौतमीच्या नावाच्या चर्चेनंतर सगळेच फॅन्स त्या ठिकाणी एक्सायटेड झाले होते. परंतु आता गौतमीने याच्यावरती काय उत्तर दिलं, तर मित्रांनो, आत्ताच एक रिसेंट तिचा इंटरव्ह्यू झाला आणि तिच्या इंटरव्ह्यूमध्ये तिला एक प्रश्न विचारण्यात आला की तुमचं नाव बऱ्याच दिवसापासून बिग बॉसच्या वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी येत आहे, तर यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला जर घरामध्ये जाण्याची संधी दिली तर तुम्ही घरामध्ये जाल का? तर याच्यावरती गौतमीने हसत हसत उत्तर दिलं की नो कॉमेंट्स. या ठिकाणी या उत्तरानंतर अजून प्रश्न निर्माण झालेले आहेत की gautami patil खरंच घरामध्ये येते की काय? तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, gautami patil घरामध्ये यायला हवी की नाही? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.